नमस्कार, मी Milind Pagare, तंत्रस्नेही शिक्षक समूह महाराष्ट्र आयोजित आजच्या कार्यशाळेत आपले सहर्ष स्वागत करतो. आज आपण बघूया मेल मर्जद्वारे अनेक प्रमाणपत्र झटपट तयार कशी करायची. आपण अशा प्रकारचं प्रमाणपत्र तयार करणार आहोत. आपण आपला ब्राउझर उघडूया. सर्चमध्ये templates dot office dot com हा सर्च करूया. आपल्यासमोर मायक्रोसॉफ्ट ऑफिसची साईट ओपन झालेली आहे. या ठिकाणी आपण सर्टिफिकेट टेम्पलेट हा सर्च करूया. आपल्याला वर्डसाठी टेम्पलेट पाहिजे. खूप सारे टेम्पलेट आपल्यासमोर आहेत आणि यापैकी जी टेम्पलेट आवडेल ती आपण घेणार आहोत. काही पॉवर पॉइंटचे आहेत, काही वर्डचे आहेत. खूप सारे टेम्पलेट निवडण्यासाठी आपल्यासमोर आहेत. मला ही टेम्पलेट बरी वाटली, आपण ही डाउनलोड करूया. क्लिक करू. ही टेम्पलेट डाउनलोड करण्यासाठी आपल्याला या ठिकाणी क्लिक करायचं आहे. डाउनलोड फोल्डर आणि सेव्ह. आपलं डाउनलोड झालेलं आहे. आपण या ठिकाणी क्लिक करून शो इन फोल्डर क्लिक करूया. ही नुकतीच डाउनलोड केलेली फाईल आहे, यावर आपण डबल क्लिक करू. गरज नसलेला तपशील आपण डिलीट करून टाकू. अजूनही काही तपशील शिल्लक आहे, तो डिलीट करण्यासाठी आपल्याला या वरच्या कोपऱ्यामध्ये डबल क्लिक करायचं आहे. नको असलेला तपशील आपण डिलीट केलेला आहे. आपण क्लोज हेडर अँड फुटर यावर क्लिक करूया.
या प्रमाणपत्रावरील जो तपशील आहे तो आपण कॉपी करूया. या ठिकाणी शाळेचा लोगो आहे. शिफ्ट दाबून आपण शाळेचं नाव, तारीख, प्रमाणपत्र हे सगळे टेक्स्ट बॉक्स आणि हे चित्र सुद्धा, लोगो सुद्धा आपण सिलेक्ट करूया आणि आपल्या प्रमाणपत्रावर कंट्रोल व्ही दाबून पेस्ट करूया. आपल्याला प्रमाणपत्रामध्ये नाव आणि मानांकन हे दोन व्हेरिएबल फील्ड आहेत, म्हणजे नाव बदलणार आहे आणि मानांकन सुद्धा बदलणार आहे. बाकीचा जो तपशील आहे तो फिक्स आहे आणि तो आपण या ठिकाणी कॉपी पेस्ट केलेला आहे. आपल्याला नाव आणि मानांकन यासाठी एक एक्सेल फाईलची गरज आहे आणि ती एक्सेल फाईल या ठिकाणी आपण अशा प्रकारे तयार करून घ्यायची आहे. एक जागी नाव असेल आणि एक जागी मानांकन असेल. एवढी तयारी झाल्याच्या नंतर आपल्याला मेलिंग टॅबवरती क्लिक करायचं आहे. स्टार्ट मेल मर्जवर क्लिक करूया. पहिलाच पर्याय जो आहे लेटर्स, त्यावर क्लिक करू. सिलेक्ट रिसिपियंट या ठिकाणी आपण क्लिक करूया आणि इथे आपण यूज अन एक्झिस्टिंग लिस्ट यावर क्लिक करूया. आपली एक्सेल शीट या फोल्डरमध्ये आहे, यावर आपण क्लिक करू आणि ओपन करूया. त्यामध्ये एकच शीट आहे, हे शीट आपण सिलेक्ट करू आणि ओके वर क्लिक करूया. पुढचा पर्याय जो आहे एडिट रिसिपियंट लिस्ट. आपल्याला या सगळ्या स्पर्धकांना प्रमाणपत्र द्यायचं आहे म्हणून आपण ओके करूया. त्याच्या पुढचा जो भाग आहे तो म्हणजे insert merge field. Merge field आपल्याला नावाच्या पुढे पाहिजे आणि या ठिकाणी आपण आपला कर्सर ठेवलेला आहे. आपण इन्सर्ट मर्ज फील्डवर क्लिक करूया. इथे आपल्याला नेम पाहिजे आणि आपण इन्सर्ट करूया. टेक्स्ट बॉक्सची हाईट आपण थोडीशी वाढवून घेऊया.
आपण आपला कर्सर मानांकन या ठिकाणी ठेवूया. मेलिंग टॅबमध्ये इन्सर्ट मर्ज फील्ड आणि ग्रेड यावरती क्लिक करून इन्सर्ट क्लिक करूया. आपण टेक्स्ट बॉक्सची हाईट थोडीशी वाढवूया. या ठिकाणी आपल्याला प्रिव्ह्यू बघता येईल. आपण प्रिव्ह्यूवर क्लिक करूया. अशा प्रकारे आपल्याला सर्टिफिकेट दिसणार आहे. आपण हा फॉन्ट बदलू शकतो, रंग बदलू शकतो. आपल्या आवडीनुसार फॉर्मॅटिंग आपण करू शकतो. आपल्याला पुढचं सर्टिफिकेट बघता येईल. सगळे सर्टिफिकेट आपण या ठिकाणी बघू शकतो. नऊ सर्टिफिकेट आपले तयार होणार आहेत. आपण फिनिश अँड मर्ज वर क्लिक करूया. एडिट इंडिव्हिज्युअल डॉक्युमेंटवर आपण क्लिक करूया. या ठिकाणी ऑल आणि ओके वर आपण क्लिक करूया. नऊ प्रमाणपत्र आपल्याला या ठिकाणी तयार झालेले दिसत आहेत. आपण आता फाईल वर क्लिक करूया, सेव्ह ॲज वर क्लिक करू, ब्राउज वर क्लिक करूया. मेल मर्ज या फोल्डरमध्ये आपल्याला सेव्ह करायचं आहे. सेव्ह ॲज टाईपच्या जागी आपण पीडीएफ घेऊया आणि सेव्ह करूया. आपले पीडीएफ सर्टिफिकेट तयार झालेले आहेत. आपल्याला पुढे गरजेनुसार हे पीडीएफ सर्टिफिकेट सुद्धा वेगळे वेगळे करता येतील. मेलमर्जच्या माध्यमातून आपण अनेक प्रमाणपत्रे एकाच वेळी तयार करू शकतो. अगदी पाचशे हजार सुद्धा प्रमाणपत्र आपल्याला अतिशय कमीत कमी वेळेत तयार करता येतील. आज आपण बघितलं प्रमाणपत्र डाउनलोड कसं करायचं आणि तयार झाल्याच्या नंतर मेल मर्ज करून गरजेनुसार प्रमाणपत्र कशी तयार करायची, पीडीएफ मध्ये कसं कन्वर्ट करायचं.
आज आपण इथेच थांबूया. पुन्हा भेटू पुढच्या कार्यशाळेत. तोपर्यंत धन्यवाद आणि नमस्कार.